मी भारती, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज एक नवीन रेसिपी. नमस्कार, आज एक नवीन रेसिपी. चला साहित्य पाहून घेणार आहोत. साखर काढलेली आहे, आपण मिठाई बनवणार आहोत, त्यासाठी साखर आहे ते बाजूला ठेवलेली आहे मी. आणि कॉर्नफ्लॉवर आहे एक वाटी, छोटी एकदम वाटी आहे छोटी, ते 4 वाटी साखर घेतलेली आहे आणि 1 वाटी कॉर्नफ्लॉवर आहे. आपण साखर कमी जास्त करू शकतो आपल्या हिशोबाने. आपल्याला कमी का गोड आवडत असेल तर 2 वाटी किंवा 3 वाटी पण टाकू शकतो आपण. चला मग साहित्यात तुम्हाला तूप, मगज आहे, लेमन सीड आणि कलर आहे आणि पाणी. खूप सोपी रेसिपी आहे. चला मग पाणी मोजून घेणार आहोत कॉर्नफ्लॉवर मिक्स करण्यासाठी. आपण हे 2 वाटी पाणी घेणार आहे आणि त्यातले 1 वाटी बाजूला साईडला ठेवणार आहोत. बघू शकता 2 वाटी टाकून घेतलेले आहे पाणी, त्यातले 1 वाटी आपण पाणी बाजूला काढून ठेवलेले आहे आणि 1 वाटी पाण्यात आपण हे पूर्ण मिक्स करणार आहोत. कॉर्नफ्लॉवर मिक्स केलेलं आहे बघू शकता आपण. आणि नंतर 1 वाटी पुन्हा टाकणार आहोत पाणी आपण. Karachi halwa recipe आहे, मिठाई आहे, दिवाळी स्पेशलसाठी नक्की करा आणि खूप सोपी आहे. साहित्य काढून ठेवलेले आहे आणि पाणी पण मोजून घेतलेले आहे. आता काढून ठेवलेले पाणी आपण पुन्हा मिक्स करणार आहोत. एका साईडला कढई घेतलेली आहे आणि कढईत पण आपण पाणी मोजून टाकणार आहोत. कॉर्नफ्लॉवर मिक्स करून आपण साईडला ठेवले आणि आता 4 वाटी साखर घेऊन 2 वाटी आपण पाणी टाकणार आहे. अर्ध पाणी साखरेचे अर्धे पाणी टाकणार आहे. आपण 3 वाटी पण साखर घेतली का 1.5 वाटी आपण पाणी टाकायचं, साखरचे अर्धपट पाणी. चला मग आता आपल्याला पाक वगैरे काहीच करणार नाही, फक्त मिक्स करून आपल्याला पाक साखर वितळून घेणार आहे, सॉरी साखर वितळून घेणार आहोत. साखर वितळली का आपण पुढची प्रोसेस करूया. बघू शकता साखर वितळलेली आहे, थोडीशी बाकी आहे. आता 2 ते 3 चमचे आपण दूध पण टाकू, कारण की साखरेवरची घाण निघून जाते, त्यासाठी जास्त काही दूध टाकायचं नाही. लिंब फोड असले 2-3 थेंब टाकायचे, थोडेसे दूध टाकलेले आहे 2-3 चमचे, कारण की जास्त वाढवलं तर पाक जास्तीचं होतो, त्यासाठी मग कमीच टाका. जास्त दूध टाकल्यास पाक पण वाढतो आणि वरचीच पूर्ण घाण आपण चाळण्याच्या साहाय्याने किंवा झाराच्या साहाय्याने चाळून घेऊ शकता. मी ह्या चमच्याच्या साहाय्याने काढून घेतलेले आहे. थोडासा आलेला होती घाण, मळी म्हणतो ती निघालेली आहे आणि पाक एकदम स्वच्छ झालेला आहे. बघू शकता आपण, एकदम काचासारखा पाक नाही आहे, आपल्याला फक्त साखर शिजवून घेतलेली आहे. आपला 1 तार किंवा 2 तार काहीच नाही करणं पाकाला. आता 1 ते 2-3 चमचे आपण पाक काढून ठेवणार आहे.
साखरेतल्या तीच वाटी आपण कॉर्नफ्लॉवर मोजलेली आहे, तीच वाटी साखर मोजलेली आहे, एकच वाटी आहे ती. आता हे मिक्स करून आपण सर्व खाली बसते हे तळाशी कॉर्नफ्लॉवर. आता व्यवस्थित मिक्स करून आता हे याच्यात गुठळ्या न करता आपल्याला फेटून घेणं आहे. बघू शकता आता आपण थोडे थोडे करून मिश्रण टाकून घेणार आहे, सतत ढवळत राहणार आहोत, कारण की गुठळ्या होण्याची शक्यता असते त्यासाठी. आणि आपण पाणी मिक्स करून घेतले तर गुठळ्या वगैरे काही राहणार नाही. आणि छान आता पारदर्शक होईपर्यंत आपल्याला शिजून घेणं आहे. थोडंसं फूड कलर टाकलेला आहे, वेलची पावडर पण टाका, त्यांनी पण खूप छान टेस्ट येते. माझ्याकडून स्किप झालेला आहे व्हिडिओ, मी वेलची पावडर टाकलेली आहे. बघू शकता काहीच मिनटात आपण मध्यम गॅसवर आहे, मीडियम हीटवर आहे, पण काही मिनटातच आपले माहीमचा हलवा आता पारदर्शक झालेला आहे. आणि आता थोडे थोडे पाक आपल्याला वाटलंच तर टाकायची, नाहीतर मग स्किप करू शकता. जास्तच घट्ट वाटायला लागलं तेव्हाच पाक टाकू शकतो काढलेला हा, नाहीतर मग पतलं होतं पुन्हा मिश्रण. त्यासाठी मी थोडे थोडे पाक करून टाकलेले आहे. एक जेलीसारखं होऊन जातं ते पूर्ण आणि टेक्स्चर पण खूप छान येतं. जोपर्यंत आता याला बघा उरलेली पूर्ण पाक मी टाकून दिलेला आहे तो साखरेचं पाणी. आता तूप टाकणार आहे, 3 ते 4 चमचे तूप घेतलेले आहे. आपल्याला जशी जशी लागेल त्याप्रमाणे एक एक चमचा तूप टाकणार. सतत फेटत राहणार आहे, कारण की तळाशी लगेच चिटकतं किंवा मग ते काय म्हणतात त्याला ड्राय होत चालतं, त्यासाठी सारखं फेटत राहणार आहे. जोपर्यंत याला तूप सुटत नाही किंवा तेल सुटत नाही मिश्रणाला, तोपर्यंत आपल्याला काही मिश्रणाला हलवत राहणं आहे थोडी काळजीपूर्वक. मिडियम हीटवरच आहे गॅस. मगच लेमन सीड्स टाकून घेतलेले आहे, त्यानेच खूप छान येते. आपण लेमन सीड्स, काजू, बदाम आपल्या जवळ जे अवेलेबल आहे ते आपण टाकू शकतो. आणि ते दाताखाली आले का खूप छान टेस्ट येते त्यांनी पण. याला आपण थोडेसे ग्रीस करून घेऊया तुपाने ताटाला. चौरस डब्बा असला का त्याच्यात पण खूप छान होते वडी. बघू शकता तेल वगैरे छानपैकी सुटलेले आहे. आणि आता मी मिश्रण एका ताटात काढून घेतलेले आहे. आता थंड होण्यासाठी आता असं थोडे वेळ बाजूला ठेवणार आहोत आपण. बघू शकता आपण किती छान रंग आलेला आहे. आता थंड झाल्यानंतर आपण काप करूया किंवा वडी पाडून घेणार आहोत. आपण जे हवं करावं ते जेलीप्रमाणे होते सर्व आणि टेस्ट खूप छान येते. माहीमचा हलवा, कराची मिठाई, बॉम्बे मिठाई, खूप सारे नावं आहे. बघू शकता. आता आपण वड्या पाडून घेणार आहोत. Bombay mithai halwa recipe.
बघू कापताना तुम्हाला समजायचं असेल किती जेलीसारखे झालेले आहे आणि खूप छान रंग पण बघू शकता तुम्ही. इतकी सोपी रेसिपी आहे का लगेच जमेल. बघू शकता आपण किती लवचिकता आहे त्याला. फक्त एक वाटी कॉर्नफ्लॉवर प्रमाणामध्ये आपण झालेले आहे. कॉर्नफ्लॉवर खूप छान आहे. तरीच रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.